इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर, विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, मराठ्यांचा कैवारी. शत्रूला पाणी पाजून व राजांची अखंड पताका फडकवणारे छत्रपती शिवाजीराजे यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवराय लहानपणापासूनच हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ त्यांना रामाच्या, कृष्णाच्या आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगत आणि जिजाऊ त्यांना उत्तम संस्कारही देत असत. शिवाजी या शब्दाचा अर्थ या शब्दाचा अर्थ शी शी म्हणजे शिस्तप्रिय, व व म्हणजे वाणीत माधुरता असलेला, जी जी म्हणजे जिजाऊंचा पुत्र असा अर्थ होतो शिवाजी या शब्दाचा. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवबांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पंधराव्या वर्षी महाराजा रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. म्हणतात ना, ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवार सर्वांच्या हातात होती, ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवार फक्त सर्वांच्या हातात होती, जोर तर सर्वांच्या मनगटात होता आणि दृढ व बुद्धी व दृढ इच्छाशक्ती फक्त शिवरायांच्याच मनात होती, फक्त शिवरायांच्याच मनात होती. इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर छत्रपती म्हणून शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला. अखेर अखेर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी सर्वांना दुःख सागरात लोटून शिवाजी महाराजांनी कायमचा निरोप घेतला. म्हणून जाता जाता एवढेच म्हणेन की जाता जाता एवढेच म्हणेन की आले किती गेले किती उडून गेले भराभरा, आले किती गेले किती उडून गेले भराभरा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. धन्यवाद.